मुलांना खाजगी शाळांमध्ये घालण्याचा ओघ वाढत असताना bhandara च्या जेवनाळा या जिल्हा परिषद शाळेचा पट मात्र वाढतोय आणि त्याला कारणही तसंच आहे. डिजिटल शाळा, शाळेचं उत्साही वातावरण या सगळ्यामुळे मुलं आनंदानं शाळेत जाताना दिसतायत आणि ही शाळा नेमकी कशी आहे हे थेट जेवनाळ्याच्या जिल्हा परिषद शाळेत जाऊन ही changli batami बघूया. रंगीबेरंगी आणि बोलक्या भिंती, डिजिटल फळा, संगणक कक्ष आणि उत्साही शिक्षक असं वातावरण असेल तर कुणीही शाळेत शिकायला हसत हसत जाईल. आणि हेच चित्र दिसतंय bhandara तल्या लाखनी तालुक्यामधल्या जेवनाळा या शाळेमध्ये.
खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला.
जेवनाळा इथली शाळा विद्यार्थ्यांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतोय. गेल्या तीन वर्षात शाळेनं आपलं रुपडं पालटलंय. विविध चित्रांमुळे शाळेच्या भिंती बोलक्या झाल्यात. जिल्हा परिषदेची शाळा डिजिटल झाल्यामुळे खाजगी शाळा सोडून विद्यार्थ्यांची या शाळेमध्ये प्रवेशासाठी गर्दी होताना दिसतेय.
विद्यार्थ्याचं भविष्य लक्षात घेऊन ते चित्र रेखाटन करण्यात आले आहे. त्यामध्ये बोधात्मक चित्र, प्रत्येक चित्रातून काहीतरी संदेश विद्यार्थ्यापर्यंत गेला पाहिजेत हा विचार मनात आणून ते चित्र रेखाटन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शैक्षणिक चित्र देखील रेखाटलेले आहेत. त्यामध्ये चित्राबरोबर मुलांना ज्ञान ज्ञान देखील प्राप्त व्हावं हा आमचा दृष्टिकोन होता.
जेवनाळ्याच्या शाळेमध्ये पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग भरतात आणि एकशे बेचाळीस इतकी या शाळेची पटसंख्या आहे. या शाळेतील सोयीसुविधा आणि उपक्रम हे नामवंत शाळांनाही मागे टाकणारे आहेत. यापूर्वी गावातील विद्यार्थी शहरात सीबीएसई शाळांमध्ये जायचे, मात्र शाळेची वाढलेली गुणवत्ता बघून विद्यार्थी आता आपल्याच गावात जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेतायत.
शाळेची वाढलेली गुणवत्ता पाहून परिसरातील विद्यार्थी देखील आमच्या शाळेत ॲडमिशन घेत आहे. त्यामध्ये पालांदूर सारख्या ठिकाणाहून देखील जेवनाळा या ग्रामीण भागात विद्यार्थी प्रवेश घेत आहे. त्याचं त्याचबरोबर इकडं परिसरातील गुरडा, इसापूर या शाळेतील विद्यार्थी देखील या शाळेत प्रवेश घेत आहे. इथं प्रवेशासाठी मला वारंवार फोन येत आहेत. आमच्या शाळेला ॲडमिशनसाठी गर्दी वाढलेली आहे.
खाजगी शाळा म्हणजे चांगलं शिक्षण या गोष्टीला छेद देत zillha parishad shala जेवनाळा आपला एक वेगळा ठसा उमटवतीये. शाळेचा कायापालट झालेलं हे रूप इतर शाळांना निश्चित प्रेरणा देणारं आहे.
यामधून मला म्हण, सुविचार, वाक्प्रचार, दिनविशेष आणि जे ग्रह मला माहीत नव्हते ते पण मला पाहायला मिळाले, त्याची पोझिशन वगैरे. आणि जे मी प्राणी कधी पाहिले नाही त्या ह्या चित्राच्या माध्यमातून पाहायला मला मिळाले.
माझी दैनंदिन दिनचर्या कशी असावी, माझे दिवसातील सगळे कार्य कसे असावेत, मी कोणाचा कोणाची निंदा करू नये, कोणत्या दुधामध्ये पाण्यामध्ये हात बुडवू नये, असे मला ह्या चित्रांच्या माध्यमातून पाहायला मिळाले.
मुख्याध्यापक, शिक्षक आणि ग्रामस्थांनी सुद्धा यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जेवनाळाच्या ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीनं शाळेसाठी मेहनत घेतली, त्यांचंही कौतुक करायलाच हवं. जर अशीच साथ देऊन सगळ्या गावकऱ्यांनी आपल्या पाल्यांच्या भविष्यासाठी पुढाकार घेतला तर प्रत्येक गावातली प्रत्येक शाळा अशीच अद्ययावत होईल, यात तीळमात्र शंका नाही. bhandara हून अक्षय खोब्रागडेसह रिद्धी म्हात्रे, Pudhari News.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.